मोर्चावरून ओबीसी महासंघाचे अध्यक्ष Babanrao taiwade आणि Vijay Wadettiwarांमध्ये जुंपली आहे. वडेट्टीवार ओबीसी समाजाची दिशाभूल करत असल्याची टीका तायवाडेंनी केली आहे. तर ज्यांना ओबीसींचं हित साधायचं आहे त्यांनी मोर्चामध्ये यावं अशी प्रतिक्रिया वडेट्टीवार यांनी दिली आहे.
जे मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत ते सर्वच ओबीसी समाजाची दिशाभूल, समाजाला कसे एकवटून राहिलेलं आहे, आपलं आरक्षण संपलं, आपलं आरक्षण संपलं, कुठे संपलं आपलं आरक्षण, अशा प्रकारे चुकीचा मेसेज समाजामध्ये देऊन समाजाची दिशाभूल करून अशा प्रकारचं आयोजन करणे मी त्या मताशी सहमत नाही. त्याच्यामुळे आमची संघटना आज आणि आमच्या संघटनेचा कुठलाच पदाधिकारी त्याच्याशी सहमत नाही आहे, त्याच्यामुळे संघटना त्याच्यामध्ये सामील होत नाही.
त्याला वाटतं ते येतील. इथे काही लग्न नाही किंवा बारसं नाही किंवा कुठला उत्सव नाही. ज्यांना वाटतं त्यांनी यावं. ज्याला वाटतं की ओबीसीच्या हिताचं संरक्षण होय करायचं आहे तर तो येईल, नाही वाटत असेल तर नाही येणार. मी कारण मी कोणाला काही इथे वैयक्तिक निमंत्रण देण्याचा काही संबंध नाही. ज्यांना वाटतं की या जी आरमुळे ओबीसीच्या हिताचं नुकसान होत आहे, ओबीसीचं नुकसान होत आहे, त्यांचं त्यांच्या त्यांनी त्यांनी आलं पाहिजेत अशी आमच्या आग्रहाची त्यांना विनंती असणार आहे.
वळूयात पुढच्या.